यानंतर आपण नाशिकमधलं असंच एक अजब गजब मंदिर जाणून घेणार आहोत. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातलं मतोबाची शिंगवे नावाच्या या गावामध्ये मतोबा महाराजांचं एक अतिशय प्राचीन आणि प्रसिद्ध असं मंदिर आहे. या मंदिरात साप चावल्यावर एक आगळा ओगळा उपाय सुद्धा करण्यात येतो. अतिशय वेगळा असा उपाय असतो आणि याच उपायासाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे. चला तर मग जाणून घेऊयात या मंदिराविषयी आणि त्या अजब गजब उपायाविषयी सुद्धा.
हे आहे नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातलं मतोबाची शिंगवे नावाचं गाव. या गावात आहे मतोबा महाराजांचं अतिप्राचीन मंदिर. ऐतिहासिक पौराणिक काळातल्या या मंदिरांना आपापल्या अशा आख्यायिका असतात. तशी ती या मंदिराला सुद्धा आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा आत्तासारखी रुग्णालयं किंवा आरोग्य सुविधा नव्हत्या तेव्हा लोकांचा गावठी उपचारांवर विश्वास होता. अनेक नैसर्गिक वनस्पतींपासून तेव्हा औषधी तयार होत आणि या औषधी अनेक दुर्धर आजारांवरही परिणामकारक ठरायच्या. या औषधींप्रमाणेच तेव्हा अंगारे धुपारेही केले जायचे. प्राचीन काळातली गावं ही जंगलांनी वेढलेली होती. जंगली श्वापदं तेव्हा मोठ्या प्रमाणावर असत. लोकवस्ती विरळ होती. एका गावातून दुसऱ्या गावी जाण्याकरता चालत जाण्याचाच मार्ग असायचा. वाहतुकीची साधनच अस्तित्वात नव्हती. अशा वेळी मार्गक्रमण करत असताना लोकांना साप, विंचू असे विषारी प्राणी डंख मारत. विषारी डंख मारल्यानं अनेक लोकांचा मृत्यू व्हायचा. अशा काळात मतोबा महाराजांच्या मंदिरात विषारी प्राणी चावण्यावर रामबाण उपाय केला जायचा. त्या व्यक्तीला मंदिरात आणून त्याला मतोबा महाराजांच्या पायावर डोकं ठेवायला लावत असत. तसंच त्याच्या डोक्याला मतोबा महाराजांचा अंगारा लावला जायचा. त्याच्या अंगावरून लिंबाची पानं 5 वेळा काढली जायची आणि पाठोपाठ मतोबा महाराज की जय असा गजर केला जायचा. हा उपाय एवढा रामबाण होता की मरणासन्न झालेला व्यक्तीही उठून बसायचा.
काही जरी चावलं इथं आणलं, अंगारा लावला, घोषणा केली तर तिथं लगेच फरक पडतो, असं आहे ते. आणि हे जे मंदिर आहे हे पुराण काळचं आहे, पण इथून नैतळ्याला इथला मतोबा घरजवळ म्हणून नैतळ्याला गेला आहे. जुनं मंदिर हे खरं महत्व शिंगवे मंदिराला आहे, असं आहे.
या ठिकाणी दरवर्षी पौर्णिमेच्या वेळेला 15 दिवस यात्रा भरते. मतोबा महाराज हे शिंगवे गावचे रहिवासी असल्याचं लोक सांगतात. मात्र निफाड तालुक्यातील नैताळे या ठिकाणी ते घरजावई म्हणून गेले आणि त्याच ठिकाणी ते स्थायिक झाले. आज रोजी निफाड तालुक्यात भव्य स्वरूपात मतोबा महाराजांचं मंदिर उभं आहे. नवसाला पावणारा देव म्हणून पंचक्रोशीत या देवाचा महिमा आहे. याचप्रमाणे कोणतीही गाय, म्हैस किंवा मनुष्य यांना कुठलाही साप चावला असला तरी मंदिरात गेल्यानं आणि अंगारा लावल्यानं माणूस बरा होतो, असं नाशिक जिल्ह्यातील हे एकमेव गाव आहे, मतोबाची शिंगवे.